वर्धा जिल्ह्यातील नाचनगाव येथील यशवंत हायस्कूल येथे विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा शालेय पोषण आहार दिला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. याबाबत शिवसेनेने शाळेत धडक देऊन पोषण आहाराकरिता शिजवलेल्या खिचडीचा वाटप बंद केला. 2 दिवसापासून विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाची खिचडी मिळत असल्याची पालकांनी तक्रार शिवसेनेच्या सतीश बोरसे पाटील व कैकाडी यांच्याकडे केली होती. 22 सप्टेंबर रोजी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने प्रत्यक्ष शाळेत भेट देऊन तेथील अन्नधान्याची पाहणी केली असता मुगाची डाळ व हरभऱ्याचे धान्य अतिशय निकृष्ट दर्जाचे बुरशी असलेले आढळून आले. तसेच शिजवण्यात आलेली खिचडी सुद्धा ही निकृष्ट दर्जाची असल्यामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तिचा विद्यार्थ्यांना वाटप बंद केला. मुख्याध्यापकांचे शाळेवर लक्ष नसल्याचे चित्र यशवंत शाळेत दिसत असून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ येथे सुरू आहे. शिवसेना हा संपूर्ण प्रकार येथे यापुढे चालू देणार नाही. तसेच निकृष्ट पोषण आहार मिळत असल्याची तक्रार सुद्धा शिवसेना वरिष्ठांकडे करेल व शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा शिवसेनेच्या सतीश बोरसे पाटलांनी शालेय प्रशासनाला दिला. या शाळेमध्ये केंद्रप्रमुख अमोल नागरगोजे यांनी सुद्धा भेट दिली. त्यांनी पोषण आहारासाठी वापरण्यात येणारी मुगाची डाळ ही व्यवस्थित साफ करून वापरण्याच्या सूचना सुद्धा व्हिजिट बुकवर दिल्या आहे. आमच्या मुलांना उत्तम पोषण आहार शाळेने द्यायला पाहिजे अशी मागणी गावातील पालक करीत आहेत.
यशवंत हायस्कूल नाचनगाव येथे शालेय पोषण आहाराबद्दल आलेल्या तक्रारीनुसार शिवसेना नाचनगावच्या वतीने आम्ही शाळेला प्रत्यक्षात भेट दिली. प्रत्यक्षात भेट देत असताना आम्हाला तेथील अनाज म्हणजे मुंगाची डाळ आणि हरभऱ्याचे धान्य हे प्रत्यक्षात निकृष्ट दर्जाचे दिसून आले आणि आम्ही संबंधित जे पुरवठा अधिकारी असतो त्याला त्याची कल्पना दिली आणि मंडळ अधिकारी यांना सांगितलं, शाळेचे जी कमिटी असते त्यांना पण तिथे प्रचालन केलं आणि हे जे निकृष्ट दर्जाचे अन्न शिजवलं होतं, खिचडी शिजवली होती, ते प्रत्यक्षात वाटप बंद केला आणि पुढील वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्याची रीतसर आम्ही तक्रार करणार आहे आणि याच्यापुढे अगर कधी असं आढळून आलंच तर आम्ही शिवसेनाच्या स्टाईलने आंदोलन करण्यात येईल याची समज दिली. जय महाराष्ट्र.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.